नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, निवडणूक प्रक्रियेतील महत्त्वाचा form P S O five हा कसा कसा भरायचा मराठीमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, आता voter turnout report for polling station P S O form हा फाईव्ह हा फॉर्म आहे, हा इंग्रजीमध्ये असतो. कसा लिहायचा बघा. हा इथं पहिले येते parliamentary constituency number and name, म्हणजे लोकसभा विधानसभा आहे, लोकसभा आहे, ते इथं लिहायचं आपल्या लोकसभा. नंतर स्टेट नेम म्हणजे महाराष्ट्राची इथं लिहायचं आहे. नंतर assembly segment number and name, विधानसभेचं क्षेत्र ना नंबर अँड नाव लिहायचं आहे. नंतर polling station number and name, police स्टेशनचं नाव लिहायचं, नंबर लिहायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ पोल म्हणजे जन मतदान कधी झालं ते तारीख टाकायचे. Number of elector who voted as per eleven of presiding officer diary, president म्हणजे मतदान केंद्राध्यक्षाची जी डायरी आहे त्यानुसार किती मतदान झालं ते मेल फिमेल आणि टोटल इथं लिहायचं आहे. Number of voters identify using EPIC, एपिकच्या आधारे किती मतदान झालं ते लिहायचं आहे. Number of tender vote as per the item fifty of president diary, जर टेंडर वोट झाले असतील तर तो आकडा टाकायचा आहे. आणि इथं I authentic the data given above आणि केंद्राध्यक्षाची इथं सही करायची आहे, म्हणजे ऑथेंटिक झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे P S O five form भरायचा आहे. तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ आवडत लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.